नमस्कार मित्रांनो, हो का आज काय आहे, आपल्या गावाकडं थोडेसे कंपनीचे लोक आले होते ना, रीन कंपनीचे लोक आले होते. तर त्यांनी पोस्टर वगैरे आपल्या चांगलं आहे, जाहिरात चालली त्यांची, पोस्टर बिटाय उन्हें. हा, त्यांच्यासोबत आपण थोडं बातचीत करू. हाँ भाईजान, अभी ठीक चल रहा है ना?
ठीक है ना.
ठीक है ना. अपना कंपनी कौन सा होगा?
रिन साबुन.
रिन साबुन हो गए ना. अच्छा, अपना कंपनी अभी किधर चालू है?
मुंबई में.
मुंबई में चालू है क्या?
हो.
ठीक आहे. असं चाललंय मित्रांनो, खूप सुंदर आहे. हो हो, रिन साबणचं चाललंय बघा. त्यांनी पोस्टर वगैरे आपल्याला लावलंय, चिपकवलंय. एक नंबर काम चाललंय त्यांचं. तर चला म्हणलं मित्रांना दाखव आपल्या मित्रांचं कसं चाललंय कसं नाही. भाई साहब, आपका गांव कौन सा?
यूपी.
यूपी का? अच्छा. अभी रहने को कहाँ है आप?
कर्जत.
कर्जत को रहते हैं? ठीक आहे. ठीक आहे. असं आहे बघा मित्रांनो, खूप सुंदर आहे. हो काय चाललंय, रेडीम बनवायचं आहे. आता एक बसवलंय, अजून दुसरं पण बसवतात.
यूट्यूब पे डालते हो क्या काका?
हाँ, अपना यूट्यूब चालू है ना.
वो खेती होती का क्या?
हाँ, खेती होती का. आपको गांव में भी बोलो, आपको भी बोलो देखने को.
नहीं नहीं, सही है ना.
हाँ, अपना चैनल का नाम बताता है ना आपको.
हो. बता दो काका, फॉलो वॉलो कर देंगे.
हाँ, अच्छा, ठीक है. सबस्क्राईब करो, फॉलो करो मित्रांनो.
नीचे के ऊपर ऊपर. हाँ, बस.
फॉलो करो मित्रांनो.
नीचे के ऊपर ऊपर. हाँ, बस.
असं चाललंय मित्रांनो, खूप सुंदर आहे. असे रस्त्याने आले होते मित्रांनो, मी त्यांना बोललो, आपलं चर्चा केली की बाबा म्हणलं बसवा आपलं इथं, जाहिरात चांगली ठीक आहे ना. रिन साबण आहे, रिन निरमा आहे, एकच नंबर काम चाललं आहे मित्रांनो. खूप सुंदर आहे मित्रांनो.
लाओ पनिया पियो.
खूप सुंदर आहे मित्रांनो. असं काम कष्ट करावं लागतंय. गाव सोडून आलेत पण असं कष्ट केल्याशिवाय काय पर्याय आहे का मित्रांनो? यूपी का आया बोल के? अच्छा, महाराष्ट्र में आके क्या क्या काम करते देखो, करते देखो, अच्छा काम करते बाबा. आपका नाम क्या भाई साहब?
दीपक.
दीपक नाम है क्या? ठीक आहे. बघा मित्रांनो, असं खूप सुंदर चाललंय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. चला तोपर्यंत बघा चॅनल कसा वाटला मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो बाय.